नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
माझं नाव सुधाकर बर्वे. आज वामनदादांची पुण्यतिथी आहे. सर्वप्रथम त्यांच्या पवित्र पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो, आदरांजली वाहतो. वामनदादा एक असे महान कवी होऊन गेले आपल्या या आंबेडकरी समाजामध्ये. आणि तो जो काळ होता तो असा काळ होता की सगळे अशिक्षित होते, वाचन संस्कृती नव्हती. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची आणि क्रांतीचा जो काही प्रचार प्रसार केला तो त्या काळातले कवी आणि गायकांनी केला, ह्या कलाकारांनी केला. वामनदादा त्यावेळीचे गोविंदराव मुसिलकर, प्रल्हाद शिंदे, नवनीत हे थोर असे कवी आणि गायक होऊन गेले. श्रावणदादा यशवंते या महाराष्ट्रातल्या खेडोपाडी कान्याकोपऱ्यात जाऊन यांनी बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचार केलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचा प्रचार केलेला आहे यांनी आणि खरी क्रांती यांनी घडवली. बाबासाहेबांच्या मध्ये हा जो समाज अन्यायग्रस्त समाज होता, बाबासाहेब म्हणाले की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिली तर तो बंड करतो. जो या समाजाने बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली जे बंड केलं ते त्यामागे बाबासाहेबांचे विचार तर होतेच, परंतु हे कवी आणि गायक यांचे देखील फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि जी क्रांती घडली त्या क्रांतीने आजच्या आमच्या या पिढीला सुस्थितीमध्ये आणलं, आम्हाला मानवतेचे सर्व हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिले. असे आमचे वामनदादा, अत्यंत साधी राहणी वामनदादांची. बालपणापासून मी कव्वालीचे सामने बघायचो. त्यावेळेला कव्वालीचे सामने चालायचे. फार अगदी कल्याण काय, कर्जत काय, बदलापूर काय, पायी जायचो आम्ही. रात्ररात्रभर कव्वाल्या चालायच्या. त्याच्यामधून बाबासाहेबांचे विचार आम्हाला ऐकायला मिळायचे. तर वामनदादा यांचं संपूर्ण आयुष्य, त्यांचं मोहोळ एक पुस्तक निघालेलं आहे, त्याचं आम्ही वाचन केलेलं आहे. त्यांचं जीवनचरित्र आहे ते. तर आणि अत्यंत हलाखीत असे यांचे जीवन गेलेलं आहे. वामनदादा आणि मी अत्यंत भाग्यवान आहे. यांचे सगळे कव्वालीचे सामने बहुतेक मी ऐकलेले आहेत. आणि इतक्या सहज सोप्या भाषे, काव्यशैली यांची अत्यंत सहज सोपी.
ज्याला आपण गावरान भाषा किंवा बोली भाषा म्हणतो, अशा भाषेमध्ये यांनी विचार मांडलेले बाबासाहेबांचे आणि अत्यंत परिणामकारक त्यांचं. आणि 91 साली प्रत्यक्ष मला 1991 साली वामनदादांना भेटायचा योग आला. वास्तविक मी नाशिकचा आहे आणि नाशिकला वडाळा नाका हे वामनदादाचं निवासस्थान. मी कित्येक वेळा तिथून जाता येता मी दोनदा तीनदा प्रयत्न केला, त्यांच्या घरी गेलो, पण आमची भेट झाली नाही, ते नव्हते घरी. आणि त्यानंतर मग एकदा 1991 साली उल्हासनगर तक्षशिला विद्यालयाच्या मैदानामध्ये बौद्ध कला संगीत अकॅडमी ही संस्था होती त्यावेळेला आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक छगनराव चंदनशिव याने एक दिवस मला येऊन ते भेटले आणि आमच्या बौद्ध कला संगीत अकादमीचा कार्यक्रम आहे, वर्धापन दिन आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष वामनदादा कर्डक आहेत. वामनदादाचं नाव घेतल्यानंतर ते त्यांच्याबद्दलची ती आदराची भावना उफाळून वर आली आणि म्हणे, तुम्हाला यावं लागेल, तुम्ही प्रमुख अतिथी या रूपात तुम्हाला आम्ही निमंत्रित करीत आहोत. त्यावेळेला the Buddhist Society of India तर भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचा मी महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष होतो आणि त्या कार्यक्रमाला मी गेलो. तिथे प्राध्यापक विसू शिंदे, एक रोकडे साहेब होते आणि मी, आम्ही प्रमुख अतिथी होतो आणि वामनदादा अध्यक्ष होते. वामनदादाने आमच्या सगळ्यांची भाषणं झाल्यानंतर वामनदादांनी फार सुंदर भाषण केलं आणि वामनदादांनी नवीनच गीत लिहिलं होतं, बाई मी देखणी ग देखणी, साऱ्या जगातली देखणी आणि मी बाई भीमाची लेखणी. हे गीत वामनदादांनी गायल्यानंतर एक असा उत्साह निर्माण झाला आणि त्यानंतर मी वामनदादाजवळ इच्छा व्यक्त केली की दादा, मला एक फोटो पाहिजे आपल्याबरोबर. घ्या ना म्हणे. ज्यावेळेला कार्यक्रम संपला त्यावेळेला आम्ही मोठा ग्रुप आम्ही जमा झालो आणि वामनदादांबरोबर तो फोटो आम्ही काढला, मी काढला तो. त्यानंतर तिथून वामनदादा मला बोलले, कारण वामनदादा ज्या आम्ही गावचा आहे, चिंचखेड गाव, ते दिंडोरी तालुक्यात आहे नाशिकच्या. वामनदादाची आत्या आमच्या गावी दिलेली आहे पगारे कुटुंबामध्ये. तर म्हणे, साहेब, बर्वे साहेब म्हणे, तुमचं गाव मला चांगलं परिचित आहे, माझी आत्या तिथे दिलेली आहे. तर आणखीन आमची जवळीक निर्माण झाली. आणि मग ते मला बोलले होते वामनदादा की बर्वे साहेब, मला नाशिक ग्रंथ संग्रहालयाच्या वतीने माझा सन्मान आहे, सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि मला 10,000ची थैली मिळणार आहे. त्या कार्यक्रमाला तुम्ही या. शालिमार नावाचं ठिकाण आहे तिकडे. आणि मी म्हणालो की दादा नाही जमायचं. तर ते म्हणाले कशाला यायचे 125 रुपये खर्च करून. मी म्हणालो प्रश्न पैशाचा नाही आहे, पण माझे लीव उधळपे सुरू झालेले आहेत. आणि तो जो महिना होता तो डिसेंबर शेवटचा महिना होता, लीव उधळपे सुरू झालेले होते. आणि पण नंतर त्यांचे शब्द सतत माझ्या कानात घुमायला लागले होते. आणि ज्या वेळेला वामनदादांचं निर्वाण झालं आणि टीव्हीला मी बातमी ऐकली ती, तर ते शब्द त्यांचे कशा माझ्या कानात घुमायला लागले, कशाला यायचे 125 रुपये खर्च करून. आणि माझ्या डोळ्यात असून पाणी आलं. माझी मेवणी होती तिकडे, बाळासाहेब जगताप, त्यांना मी लगेच फोन केला, उद्या पहाटेच्या गाडीने मी येतोय नाशिकला, वामनदादाचं निर्वाण झालंय, फक्त आणि फक्त पांढऱ्या शुभ्र फुलांची चादर बनवून द्वारकेच्या नाक्यावरती उभे राहा, अंत्ययात्रेत मला त्यांचं अंतिम दर्शन घ्यायला जायचं. आणि त्याप्रमाणे मी सकाळी तिथं नाशिकला उतरलो, माझे मेवणे उभे होते, आम्ही दादांच्या तिथे गेलो. वडाळा नाक्याला मोठं सभागृह आहे तिथे, आणि ती चादर त्यांच्यावरती अंथरली, दर्शन घेतलं, दादा मी आलो. त्यांच्या अंत्ययात्रेत होतो. रामदास आठवले, सगळे कवी गायक होते, लक्ष्मणदादा केदारे, प्रतापसिंग बोधडे आणि नेते मंडळी होती बरीच RPIची वगैरे. तर त्यावेळेला मी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी माझं नाव दिलं होतं आणि मग अशा रीतीने आदरांजली वाहिली. आणि असे ते वामनदादा आजही त्यांचे ते गीतं आजही स्फूर्ती देत आहेत, प्रेरणा देत आहेत आणि समाजाने जाणीव ठेवलेली आहे वामनदादाची. आणि आज त्यांचे एक सामना झाला होता उल्हासनगरला, त्या सामन्यामध्ये आंबेडकर जयंतीचा सामना होता. नवनीत खरे त्यांचे विरोधी पार्टीमध्ये होते, त्या दोघांचा सामना होता. आणि त्यावेळीची पद्धत अशी होती की दोन दोन गाणे झाली बाबासाहेबांचं गौतम बुद्धाचं, मग लोकगीतं गायला सुरू सांगायची कार्यकर्ते. तर त्या दिवशी यांनी लोकगीत गायलंच नाही.
श्रावण यशवंत आणि स्वतः वामनदादा होते. तर कार्यकर्ते मग यांनी विनंती केली नवनीत खरेंना, तुम्ही तरी गा, आमचं मनोरंजन होऊ द्या, आम्ही लोकांकडून पैसा वर्गणी गोळा करतो, त्यांचं जर मनोरंजन नाही झालं तर पुढच्या वेळेला आम्हाला कोणी देईल का वर्गणी? त्यावेळेला नवनीत खरे म्हणाले, माझं काही नाही म्हणे, तिकडून जशी साईट येईल तसं मला गावं लागतं. मग परत वामनदादांना विनंती करण्यात आली की तुम्ही लोकगीतं आता सुरू करा. वामनदादांनी स्पष्टपणे सांगितलं की माझ्याच्याने होणार नाही. आज जे ऋण आमचे ते बाबासाहेबाचे आहे, जे मानवतेचे अधिकार बाबासाहेबांनी दिलेले आहेत, आज फक्त आणि फक्त त्यांचे ऋण गायचे आहेत. मी त्यांच्यावरच गाणं गीतं आम्ही सादर करू, बाबासाहेबांच्या विचार कार्य. तर त्यावेळेला भडकले होते आपले ते प्रमुख कार्यकर्ते. मग तुम्ही गाऊचो चालेल म्हणे, मी गाणार नाही, आणि जी बिदागी तुम्ही दिलेली ॲडव्हान्स ती पण माझ्याकडून परत घ्या, पण आज मी गाणार नाहीये, छचोर गीता गाणार नाही, ते लोकगीतं मी गाणार नाहीये. हा एक प्रसंग त्यांचा अत्यंत आमच्यावरती परिणाम केला होता त्यावेळेला. आणि एक त्या नवनीतानीच मग गीतं गायली, त्यांनी नाही गायली, त्यांनी सगळे त्यांचे साजिंदे वगैरे सगळे ते त्यांचा साहेब म्हणालेले ते बाबासाहेबांच्या बहुतेक सभा सुरू होण्याच्या अगोदर वामनदादाची गीतं व्हायची. आणि त्यावेळेला बाबासाहेब म्हणालेले की माझ्या 10 भाषणाच्या बरोबर तुमचं एक गीत आहे, हे बाबासाहेबांनी मान्य केलं होतं. कारण की तेवढा परिणाम एक गीताने, एक गीत एक एवढा परिणाम घडवायचे ते. आणि वामनदादांचं एक तो सांगते ऐका काहीतरी पिक्चर आला होता मराठी, त्याच्यात वामनदादाचं गाणं घेतलेलं आहे, सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला. आणि प्रत्यक्ष त्यांच्या जीवनात ही घटना घडलेली आहे. त्यांची जी पत्नी आहे त्यांचे काय दोघांमध्ये वाद झाले, ती बाहेर निघून गेली आणि काही दिवसांनी हे तिला आणायला गेले, तोपर्यंत वामनदादा सगळीकडे प्रसिद्ध झालेले होते आणि ते सासूरवाडीला गेले आणि पारावरती बसले होते. बरं, आता त्या तरी यायला तयार नव्हत्या त्यांच्या धम्मपत्नी त्या. आणि मग तोपर्यंत वामनदादांचं सगळीकडे नाव झालं होतं, लोककवी. आणि मग त्या गावातली लोक जमली आणि त्यांनी विनंती केली वामनदादांना का एक गीत गा. आणि वामन ते ढोलक वगैरे आणली आणि मग वामनदादांनी हे गीत गायलं, सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला, तुझ्यासाठी आलो मी सासूरवाडीला. आता ते गीत ऐकल्यानंतर त्यांचे सासरे सरळ घरात गेले आणि दम दिला मुलीला, चला आटप, बाकीची काही कारणं सांगायची नाही, लगेच तयारी करणे निघून जा. असा हा गीतांचा परिणाम, त्यांच्या गीतांचा परिणाम व्हायचा. म्हणून बाबासाहेब म्हणाले की माझ्या 10 भाषणापेक्षा तुमच्या एक गीताचा परिणाम म्हणजे प्रभाव खूप अत्यंत प्रभाव आहे. आज त्यांची पुण्यतिथी आहे. मी तुमचे आभार मानतो, तुमच्या चॅनलचे आभार मानतो. तुम्ही त्यांच्याबद्दलच्या ज्या भावना आहेत आदराच्या, त्या व्यक्त करण्यास मला संधी आपण दिली. मी आपलाही आभार. बौद्ध संगीत कला अकॅडमीत या कार्यक्रमात झाली आणि मी बराच वेळा प्रयत्न केला. ते वडाळा नाका तिथे त्यांचं रस्त्यावर घर एकदम शालीमारला जाताना मी बराच वेळा त्यांच्या घरी गेलो, पण दुर्दैवाने ते नव्हतेच, ते बाहेर गेलेले होते. आणि त्यांचे एक गायक आहेत, अंबरनाथला गायक होते आसाराम कोरके. त्या आसाराम कोरकेंना एक आंतरदेशीय पत्र आलं होतं आणि ते पत्र त्यांनी मला दाखवलं होतं. मी वाचलं ते पत्र, त्यांना डोळ्यांनी दिसत.
तुमचे सहकारी श्यामदादा गायकवाड यांच्याशी पण त्यांची चांगली मैत्री होती असं
खूप चांगली मैत्री.
त्याबद्दल काय सांगू?
श्यामदादा गायकवाड हे कला उपासक आहेत. कलाकारांची जाण आहे यांना, कलाकारांचा सन्मान सत्कार करणारी व्यक्ती. आणि स्वतः श्यामदादा फार मोठे कवी आहेत. त्यांचे काही काही जुने गीतं त्यांनी लिहिलेले ते ते फक्त मला जास्त करून माहिती आहे. आणि श्यामदादांच्या घरी वामनदादा येऊन गेलेले आहेत आणि मोठे मोठे साहित्यिक येऊन गेलेले आहेत, मोठे मोठे या समाजाचे नेते येऊन गेलेले आहेत. ते आपले बागुल साहित्यिक जे आहेत. आणि कारण एकदा मुंबईला जाताना ते मला भेटले होते, कुठे गेले तर म्हणे श्यामदादांच्या घरी. तर अशी व्यक्ती आमचे नेते आहेत श्यामदादा, ते त्यांनी या सगळ्यांचं आणि श्यामदादाकडे जर तुम्ही गेला तर खूप काही काही आठवणी सांगतील ते वामनदादांच्याबद्दल. तर असं एकंदरीत.
त्या काळी प्रबोधनाचं काम खूप मोठ्या प्रमाणात वामनदा कर्डकांनी केलं.
हो.
त्यांची बरीचशी गीतं पण गाजली, रेडिओवर पण बरीचशी गीतं त्यांची लागायची. तर मग त्यावेळेचा काळ आणि आताचा काळ गायकांचा तुम्हाला कसं वाटतं?
नाही, आता काय झालं, तो काळच संपलेला आहे. ते जे काही त्यांचे गीतं, जे प्रभावी गीतं होती आणि त्या चाली स्वतंत्र चाली असायच्या बहुतेक. आणि आता तर कवाल्या पण बंद झालेल्या आहेत. 10 वाजेपर्यंतच फक्त
टायमिंग.
टाईम लिमिट आहे. आणि आताची गाणी जी आहेत ना, ती जरा उडत्या चालीवरती वगैरे. आणि हे जे कवी होते यांच्या प्रत्येक शब्दामध्ये भावार्थ होता. आता जरा अशी काही गीतं आहेत की ते एवढे काही परिणाम करत नाही. एखादं गाणं काहीतरी असं निघतंय की काहीतरी म्हणजे पट्ट मनाला आणि परिणाम करतं ते, आणि तर ते खूप फरक पडलेले आहेत. आता कॅसेट वगैरे निघतात किंवा ऑर्केस्ट्रा वगैरे, परंतु तो काळ रात्र रात्रभर कवाल्या चालायच्या, रात्र रात्रभर.
ते केवळ मनोरंजनाची गीतं गायले जायची म्हणून नाही, लोकगीतं गायले जायची म्हणूनच नाही, ही जी प्रबोधन जे करायचे ना ते
प्रबोधनाची. बरं. हं.
आता तर ते भयंकर लोकांना आवडायची ती ती गीतं खूप.
हं.
आणि मला आठवतंय की दुसऱ्या दिवशी ही जी मागची पिढी आहे ना, सकाळी डायरेक्ट घरी यायची, आंघोळी करून चहा घेऊन कामाला जायचे, रात्रभर कव्वाली ऐकायचे, पण दिवसभर त्यांची ती चर्चा राहायची.
हं. बरोबर. बरोबर. हं. हं.
त्याने काय गाणं गायलं, याने काय उत्तर दिलं वगैरे वगैरे, हा असं.
बरोबर. सवाल जवाब.
हा, आणि खरे म्हणजे संस्कार जे आहेत ना त्या पिढीवरती या कवी गायकांच्या गीतांनी केलेले आहेत सगळे.
हं.
तर असा तो काळ होता.
शेवटी जाता जाता मला तुम्ही वामनदादा कर्डकाबद्दल थोडंसं एखादं गीत गाऊन दाखवू शकता?
ते आपलं हे मग हेच बाई मी देखणी ग देखणी, साऱ्या जगातली देखणी, बाई मी भीमाची लेखणी, बाई मी देखणी ग देखणी. अशा आता बरीचशी गीतं आहेत त्यांचे, काही गीतं पाठही असायची, पण आता जरा विस्मरण झालंय.
बरोबर. बरोबर.
हा, आणि त्याच्यामुळे पण वामनदादा हे सर्व काळाचं महान गावी कवी होते आपल्या समाजाचे, आणि चित्रपटात त्यांचे बरेचसे गीतं घेतली गेलेले आहेत.
हां. बरं. हां.
आणि इतकं असूनही अत्यंत साधी राहणी, आणि फार त्यांचं जर ते चरित्र जर वाचलं ना तर डोळ्यात पाणी येतं.
हं. बरं. हं. हं.
काही काही वेळेला पायी प्रवास यांना करावा लागलेला आहे, पैसे नसायचे जवळ, पण स्वाभिमानी होते हे, त्यांनी अशी लाचारी पत्करली नाही.
हं. बरोबर.
आता जे उदाहरण तुम्हाला दिले ना, ते आंबेडकरजींची कुर्ला कॅम्प इथे जी कव्वालीचा सामना झाला नवनीतांबरोबर, नाही म्हणजे नाही, त्यांनी गीतच गायले नाही, दुसरी गीतं नाही गायली.
हं. बरं.
आज फक्त बाबासाहेबांची आणि गौतम बाबा तथागतांच्यावरच आम्ही गीतं गाऊ.
कारण जयंती होती म्हणून.
हा, आंबेडकर जयंती होती, श्रावण यशवंत ते गायक होते, असे तत्वनिष्ठ होते हे म्हणजे.
बरोबर. हं, हं. हं. बरं.
आणि त्यावेळेला ते म्हणाले की कोणी ब्रिटिश माणूस भारतामध्ये आला आणि त्याने आपल्या समाजाच्या माणसांना विचारलं की तुझी अभिरुची काय,
हं. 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 हं.
तर राधे तुझा सैल काग आंबाडा,
हां.
असं आपल्या एका समाजाच्या माणसाने उत्तर दिलं. त्या म्हणजे तुझी आवड काय गाण्या गीतांबद्दल वगैरे? राधे का गं तुझा सैल आंबाडा असं एक गीत होतं ते. आणि ही अशी आम्ही आवड आता जोपासलेली आहे, त्याच्याचमुळं समाजाचं जे भवितव्य आहे ना, ते भवितव्य जरा आम्हाला दुःखदायक वाटतं, असे ते म्हणाले होते. तर मी आपले आभार मानतो. राजेशराव खिलारे साहेब, आजच्या दिवशी वामनदादाची पुण्यतिथी आहे आणि तुम्ही माझी त्यांच्याबद्दलच्या माझ्या भावना व्यक्त करायला संधी दिली, तर मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि वामनदादांच्या पुण्य असं स्मृतीला मी आदरांजली वाहतो. खंदा धणी दिनाचा खंदा, खंदा धणी दिनाचा खंदा, तो नव्हता, तो नव्हता कुणाचा मिंदान, माझा भीमराव रुपाय बंदा. तो नव्हता कुणाचा मिंदान, माझा भीमराव रुपाय बंदा. केलं भविष्य महान, हे अनुभवलं जगतान. केलं भविष्य महान, हे अनुभवलं जगतान. घात करील मित्र तो चीन, जन्म येईल पाकिस्तान. हे बजावलं, हे बजावलं तुम्हाला तीनदान, माझा भीमराव रुपाया बंदा. तो नव्हता कोणाचा मिंधा, माझा भीमराव.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.